हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा सगळ्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे पहाटेच्या अगदी रंगमय प्रसन्न वातावरणामध्ये. आणि आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार, जे की वर्षातला पवित्र महिना हा सुद्धा एक मानला जातो. आणि या महिन्यात सगळ्या घरातल्या महिला मोठ्या म्हणजे उत्साहाने वगैरे ही पूजा करतात, उपवास पकडले जातात. अगदी घराघरातून हे व्रत सगळ्याच आपल्या मैत्रिणी करतात. प्रत्येक घरांमधून प्रत्येक मैत्रिणी हा म्हणजे याचे व्रत अगदी मनोभावा पूजा आणि सेवा करूनच हे व्रत सगळ्या मैत्रिणींनी केले जाते. आणि आजच्या दिवशी ना जरा जास्तच थोडीशी मन लावून पूजा केली जाते. तर आमची स्वाती आहे ना, खूप मन लावून छान अशी पूजा करते सगळी, आतमधलं दुसरं काम करेपर्यंत मला. आणि म्हणजे तिला पहिल्यापासूनच हा सगळा करायला खूप आवडतं, देवाची पूजा वगैरे व्यवस्थित जिथल्या तिथं खूप इंटरेस्टनी करते आणि तिला आवड आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं मग आम्ही पण म्हणतो तू कर, आम्ही बाकीचे कामं सांभाळतो. तर छान असं म्हणजे आजच्या दिवशी पूजेला थोडासा टाईमच लागतो, म्हणून दररोजच्यापेक्षा थोडंसं लवकर उठण्यात आलेलं आहे. गुरुवार आहे तोपर्यंत आता थोडंसं पूजा घरामध्ये झाली नाही, एकदा सकाळ सकाळ रांगोळ्या सगळं काढून त्यानंतर उंबरठ्याचं लेपन, तर अगदी घरामध्ये सगळीकडे प्रसन्न वातावरण होऊन जाते. आणि घरातली जी पण निगेटिव्हिटी आहे, ह्या अशा पूजा वगैरे घरामध्ये जर झाल्या ना तर ती निगेटिव्हिटी सगळी बाहेर जाते. आता जरुरी नाही आहे की गुरुवारीच पूजा करावी, मग रोजच्या याच्यामध्ये पण आपण असं हळदीचं उंबरठ्याचं लेपन करू शकतो. ज्या ताईंना रोज टाईम मिळेल तर त्यांनी नक्की करा, खूप चांगलं असतं. रोज जर केलं तर अतिउत्तम. म्हणजे एक घरामध्ये सुख शांती येण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती येण्यासाठी हे उंबरठ्याचं लेपन खूप जरुरी आहे. तर ज्या ताई करत नसतील ना तर आजपासून प्लीज ट्राय करा थोडे दिवस, काय फरक पडतो काय नाही, आपल्याला आपाप चेंजमेंट सगळे जाणून येतात. ह्या अशा छोट्या मोठ्या पूजा केल्याने कधी कधी असं वाटतं अरे यांनी काय फरक पडणार, त्याने काय, पण एक आपल्या मनाला सुख शांती सॅटिस्फॅक्शन की आपण अशा पद्धतीची पूजा करतो, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येण्याचे चान्सेस आहेत. हे आपण आपल्या मनात जरी पॉझिटिव्ह थिंकने विचार केला ना.
तर चला सकाळ सकाळ छान असं मस्त बाहेर सडा रांगोळी हळदीचं लेपन सगळं काही झालंय आणि आता पूजा मांडायला घेतली आहे ताईंनी मी, आणि दोघींनी आज काहीतरी वेगळं करायचं ठरवलंय, हो की नाही ताई? कसं आहे की मागच्या वेळेस आपण जो बॉडी आणली होती त्याची पूजा मांडली होती, तर बऱ्याच ताईंनी विचारलं की बॉडी कुठनं आणली कुठनं आणली, तर इथूनच नगरमधून घेतली. जसं कमेंटमध्ये मी आन्सर पण दिलं, तर 850 रुपयाला अशी आम्हाला ती बॉडी भेटली होती. पण म्हणलं आज काहीतरी वेगळं होऊन जावा, कारण वेगळं काहीतरी वाटलं ना वातावरण घरातलं एकदम प्रसन्न होतं आणि बघायला एकदम छान वाटतं. तर बघा बघू आता आमचा प्लॅन सक्सेस होतोय का नाही, झाला तर तसं तसं तुमच्यासोबत शेअर करतच जाऊ. तर आता पाहू चला काय करतोय आम्ही.
हंडा मांडलेला दिसत असेल इथं तुम्हाला. तर आता हंड्याचं काय करायचं बऱ्याच त्यांना प्रश्न पडला असेल, तर पुढं पहा हंड्याचं आम्ही काय करणार आहोत. तर चला आता खूप पहिलेच उशीर झाला, आता पटपट पटपट करावं लागेल.
हा तेच ना, लवकर पूजा झाली म्हणजे.
निदान 1.5-2 घंटे तरी लागते ही पूजा सगळी मांडायला.
हा 1.5-1 तास तरी लागतो सगळं व्यवस्थित सजवून वगैरे पूजा करायची म्हणल्यावर. सगळं सामान गोळा करून आणून सगळं इथं ठेवलंय, आता फक्त सुरुवात करायची. तर म्हणलं तुमच्यासोबत पहिले शेअर करावं आणि मग सुरू करू. तर चला.
तर आता इथे ना एक छान अशी साडी घेतली आम्ही सॉफ्ट सिल्कची, जे की गौरींचीच आहे, आमच्या गौरींनाच एका वर्षी आम्ही घेतली होती आणि तशीच ठेवली होती, अशी कधी मध्ये कामं येते देवीलाच नेसवण्यासाठी. तर इथे ना आता आपण आज मस्त गुरुवारच्या पूजेमध्ये या साडीचा वापर करणार आहे आणि काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करणार आहोत आज आपण. तर बघूयात कसं करतोय आम्ही, बघा कंटिन्यू राहा. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही पुढच्या गुरुवारी ट्राय करू शकता. तर पदराच्या साईडनी ना अगोदर मस्त अशी पिन करून घेते मी.
लांबपर्यंत पिन करायची सगळी.
पिना घे स्वाती. तर इथे पहा व्यवस्थित अशी लांब लचक पिन करून घेतलेली आहे मी आणि त्याला आहे ना पिनअप करून घेते, म्हणजे प्लेट्स निसटाव्या नाहीत त्यामुळं. तर असं जवळजवळ 2 मीटर साडीला अशा पद्धतीची बारीक पिन करून घेतलेली आहे पदराच्या साईडला आणि मध्ये मध्ये पिनांनी त्याला टाचून घेतले जेणेकरून ते निसटणार नाही. त्यानंतर नेसत्या पदरापासून आहे ना अर्धी घडी घालून घेतली आहे पहा अशा पद्धतीने. आणि ज्या पदराला पिना लावल्या होत्या तो एक साईडला आहे. आता व्यवस्थित असा एकावरती एक नेसत्या पदरापासून जितका भाग उरतोय तितका सगळा भाग असा मधनं फोल्ड केला आणि त्याच्या प्लेट्स टाकून घेते. तर याची ना देवीला मस्त साडी घालणार आहोत हंड्याला, तर ती पुढं पहा कशी खूप छान दिसणार आहे झाल्याच्या नंतर. आणि बऱ्याच ताईंना आवडन सुद्धा, आवडलं तर पुढच्या गुरुवारी नक्की तुम्ही ट्राय करू शकता तुमच्या पूजेमध्ये.
पटकन होती घालून सुद्धा आणि दिसायलाही छान दिसतं काहीतरी वेगळं. तर मध्ये मध्ये प्लेट्स निसटताय कारण सिल्कची साडी आहे, तर मी मध्ये मध्ये काय करते की पिना लावून घेते जेणेकरून एक सारख्या प्लेट्स येतील. सॉफ्ट जर कॉटनची साडी असली ना तर पिना लावायची काही जास्त गरज लागत नाही, प्रेसच्या सहाय्याने सुद्धा आपण करू शकतो पदराचं. पण आता घेतलंय करून पिना लावून वगैरे पटपट, कारण ऑलरेडी उशीर झाला होता पूजा मांडायलाच आणि मग 12च्या अगोदर मांडणं पूजा झाली पाहिजे, पूजा पण झाली पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही प्रेसच्या वगैरे झंझटमध्ये नाही पडलो. असं स्वातीला म्हणलं चल पटपट करून घेऊ, एकदा झाल्याच्या नंतर कसंही केलं तरी ते छानच दिसतं. तर साडीच्या प्लेट्स बनवून पिना लावून साईडला ठेवलं आहे. त्यानंतर असा एक तांब्या घेतलेला आहे देवाचा आणि आता ना अशी एक सरळ दांडी घेतलेली आहे. आता ही दांडी ना तांब्याला मी बांधून घेत आहे, व्यवस्थित अशी पॅक बांधली गेली पाहिजे, हल्ली नाही पाहिजे. तर याच्यावर आपण ना देवीचा कळश आणि मुखवटा दोन्ही लावणार आहोत. तर इथं पहा अशा पद्धतीने मी पॅक असं हे बांधून घेतले, अजिबात म्हणजे हालत वगैरे नाही, एकदम पॅक झालेला आहे. त्याच्यानंतर आहे ना पाटावरती तांदळाचं स्वस्तिक वगैरे काढून घेते स्वाती आणि मग याच्यावरती आपण आता देवीची स्थापना करणार आहोत. तर त्यानंतर ना इथे एक स्टीलचा हंडा घेतलेला आहे जो की वापरात नाही, वरती ठेवून दिलेलाच होता पण आता काढला तो आणि स्टीलचा हंडा पाटावरती ठेवून घेतला आहे. त्याच्यामध्ये ना एक गंगाळं ठेवलेलं आहे. आता ही जी प्लेट्स केलेली साडी आहे ना ही हंड्याला मी बांधून घेते व्यवस्थित अशी मधनं एकदा म्हणजे त्याला बांधून घेतलं, बांधून म्हणजे त्याच्या आतमध्ये जरी असं इन्सर्ट केलं ना, आतमध्ये जरी टाकलं ना तर छान अशा मिऱ्या त्याच्या पडणार आहेत. पुढे तुम्ही पाहतालच, बांधायची वगैरे काही गरज नाही. आणि जर बांधावं वाटलं कळशीचाही वापर करू शकता, ज्याला छोट्या पद्धतीची थोडीशी छोटी बनवायची असेल देवी मूर्ती, ज्यांच्याकडे साचे नाहीत किंवा मग बॉडीज नाहीत, अशा पद्धतीचं करू शकतात ताई, ज्यांना इंटरेस्ट आहे किंवा आवड आहे. तर हे फक्त वरती मी ठेवून दिले पहा. याच्यामध्ये आता तांब्या वगैरे येणार आहे तर ते आपोआप पॅक होऊनच जाणार आहे. पहा तांब्याला इथं व्यवस्थित स्वस्तिक वगैरे सगळं, त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षदा पुन्हा 1 रुपयाचं नाणं सगळं असं टाकून घेऊन तो तांब्या त्याच्यामध्ये ठेवून देणार आहे. तर आतमध्ये त्याच्या हंड्याचं कसं तोंड थोडंसं मोठं असतं, तर कळशी घेतली तरी चालेल किंवा मोठ्या साईजचा तांब्या घेतला तरी चालेल. आता मोठ्या साईजचे नेमके आमचे कळशाला गुंतलेले आहेत साईडला, त्याच्यामुळे छोटाच होता तर हा छोटाच घेतला. आता आतमध्ये हा इथं ठेवून दिलेला आहे. आता याच्या आतमध्ये कळस स्थापित करणार आहोत आणि त्यालाच देवीचा मुखवटा बांधणार आहोत. तर आता मध्ये काय होतं इथं की तांब्या थोडासा हलत होता म्हणून तांदूळ टाकलेले आहेत सगळे, जेणेकरून तो तांब्या आहे ना त्याच्यामध्ये छान असा फिक्स बसल आणि हलणार डोलणार नाही. कारण एकदा स्थापना मूर्तीची केल्याच्या नंतर किंवा एकदा व्यवस्थित असं देवीची स्थापना केल्याच्या नंतर हलवता येत नाही. तर इथे पहा सगळ्या प्लेट्स व्यवस्थित करून घेतलेल्या आहेत. आणि जी पिन करून घेतली होती साडी जी ती अशा पद्धतीने व्यवस्थित साईडने टाकून घेते. आता फायनल झाल्याच्या नंतर तुम्ही पाहतालच की फायनल लुक कसं दिसतंय ते.
तर व्यवस्थित ना सर्व बाजूंनी पिनांनी पॅक करून छान अशी साडी नेसवलेली आहे. फायनल लुक पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवते. त्यानंतर तांब्याला आहे ना व्यवस्थित असं वरती दागिने घालून घेतलेले आहेत.
तो परत केसाचा प्रॉब्लेम.
आणि जितकं करू तितकं कमीच आहे. जसं म्हणजे आपण जेवढी आपली करायची इच्छा आहे भक्तिभावाने तेवढं आपण म्हणजे जेवढं करू तेवढं कमीच वाटतं केल्याच्या नंतर. जे पण गौरींचे दागिने आहेत ते सगळे व्यवस्थित याला घालून घेते मी. ही जी एक्स्ट्रा काठी आहे ती नंतर कट करून घेणार आहे मी कटरने. आमच्याकडे झाडं काटायची जी कैची आहे ना त्यांनी आल्हाद एकदम जागेवरती मी नंतर कट करून घेणार आहे. तर सगळे दागिने व्यवस्थित घालून घेतलेले आहेत.
मध्ये एक डोरलं घालून घ्यायचं, डोरलंच नाही सारी दुनिया.
तर पहा अशा पद्धतीने. आता ज्यावेळेस फायनल देवीचा मुखवटा लावू त्यावेळेस पहा कसं दिसते. आणि थोडंसं अजूक साडीचं फायनल फिनिशिंग बाकी आहे, ते सगळं झाल्यावर मी फायनल दाखवते कसं होईल ते. लॉंग मंगळसूत्र, त्यानंतर डोरलं, शिंपल्यांचं डोरलं, असे सगळे दागिने घालून घेते. आणि ताईंनो पहा फायनल लुक. अजूक तर मुखवटा लावायचा आहे, देवीचा चेहरा लावायचा आहे. खूप सुंदर दिसणार आहे. आत्ताच किती छान दिसतंय बघा आणि अगदी रूप खुलून आलेलं आहे. तर फायनली लास्ट डोरलं घालायचं होतं, तर एक डोरलं सुद्धा मी घालून घेते.
घे पळ्यावर घे.
म्हणजे ज्याला शिंपल्या म्हणतात, आपल्यात घालावं लागतं डोरलं, ते डोरलं घालून घेते.
मरण ढासच पडली पुढची.
आणि आता याचा मुखवटा याच्यावरती स्थापित करणार आहे. तर सगळ्यात अगोदर कलशामध्ये आंब्याचे पानं ठेवून घेत आहे स्वाती.
कर बंद.
आणि आंब्याचे नागिनीचे असे पानं याच्यामध्ये ठेवल्याच्या नंतरच मुखवटा हे करावा लागतो. तर हा नवीन मुखवटा आणलेला आहे एक. आता या नारळाला म्हणजे कलश पण स्थापित करावा लागतो, तर नारळालाच बांधते. नारळाला बांधून घेऊन तो डायरेक्ट त्या कलशामध्ये स्थापित करत आहोत. तर प्रत्येकाची ना पूजा करायची पद्धत वेगळी असते, कोणाचं काय कोणाचं काय. तर काही चुकलं असेल तर प्लीज ताईंनो समजून घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा काही चुकलं असेल तर, की असं करा तसं करा म्हणून.
बंद कर दे. मग केसाचा टोप, केसाचा टोप तर आहे ना, दम ना.
काय आहे की काही इतकं म्हणजे असं इतकं जास्त काही माहिती नाही या बाबतीत.
ए बाई.
जसं म्हणजे आवडल किंवा मग कुठं काही पाहिलं, कुणी काही सांगितलं तर तसं आम्ही करत करत जात असतो. तर आता ही पाही कटरची झाडं कापायची कटरची आमची कैची आहे.
वा.
आणि आल्हाद एकदम सगळं छान डेकोरेशन केल्याच्या नंतर साईडनी ती कट करून घेतलेलं आहे. आता बॅक साईडनी इतकं काही व्यवस्थित आम्ही म्हणजे साडी मागणं फक्त टाकलेली आहे आणि पूर्ण इतकं सुंदर दिसतंय, देवीचं रूप अगदी मस्त खुलून आलेलं आहे. आता समोरची पूजा मांडून घेतेय स्वाती. आणि मग लास्टला ना गंगावन लावावं म्हटलं, गंगावन थोडासा गजरा गुंडाळून छान दिसन. तसं ओरिजिनल हार फुलं तर आणलेले आहेत, पण एक दिसण्यासाठी, छान दिसण्यासाठी ना हा एक आर्टिफिशियल गजरा मी लावून घेते.
समजू शकतो सोशल मीडियावर इथपर्यंत यायला किती एफर्ट लागतात, कारण मुद्दा त्याच्यापेक्षा तुम्हाला
ओरिजिनल पण टाकणार आहोत साईडनी किंवा समोरनं फुलं हार वगैरे आहेत, पण एक आणखी रूप खुलून येईल त्याच्यासाठी हे असं थोडंसं एक ठेवून घेते मी साईडनी, जे की त्याचं लुक समोरनं दिसणार आहे. तर फायनल इथं देवीचा सगळा साज शृंगार करून झालेला आहे आणि पूजासुद्धा मांडून झालेली आहे. शेवटी राहिली ती रांगोळी. रांगोळी खरं तर अगोदर काढायला पाहिजे, पण ती पूजा करता करता पुसते इकडे तिकडे हात लागल्याच्या नंतर, त्याच्यामुळं मग पूजेची रांगोळी कधी पण आम्ही शेवटीच काढतो, अगोदर काढत नाही, कारण ती पुसल्या गेल्यावर खूप खराब दिसते, मग चांगली दिसत नाही. आणि कोणतीही पूजा जी की अधुरी आहे ती म्हणजे फुलांशिवाय. तर फुलांशिवाय कुठल्याही पूजेला शोभा अजिबातच नाही, शोभाच नाही. आणि देवाला पूजेला फुलं लागतातच आपल्याला. तर आता जंगल विलामध्ये तर आहेत भरपूर प्रकारची फुलं आपल्या, तरी पण मार्केटमधून सुद्धा आम्ही थोडीफार आणत असतो दरवेळेस.
तर हे पहा, छान अशी पूजा मांडून झाली. पहा, देवीचं रूप किती खुलून आलंय, किती सुंदर दिसायला लागलंय. आणि खरंच असं वाटतंय की हुबेहूब म्हणजे साक्षात आमच्या घरामध्ये देवीने प्रवेश केलाय असं मला असं वाटतंय. आता आज पूजा झाल्याच्या नंतर मला उद्या उत्तर पूजा करायची अजिबात मन होणार नाही का? होईल का ताई, सांग बरं.
हा, इतकं छान सजवली गेलेली आहे मस्त अशी. तर खरंच छान दिसतंय एकदम. साडी वगैरे पण छान घालण्यात आली, दागिने.
म्हणजे पूजा एकदम सुंदरच छानच दिसायला लागली. मला असं वाटतं म्हणजे आता का असंच राहून द्यावा. आणि ही साडी ना आम्ही एकदा तुम्हाला सांगते, नैवेद्य ठेवायला काळूबाईच्या मंदिरामध्ये आम्ही गेलो होतो. तर तिथं त्या ताई साडी नेसत होत्या. त्या गेल्याच्या नंतर आम्हाला म्हणल्या, धरा पोरींनो धरा, तुम्हीच न्यासा देवीला साडी, मला लई काम आहे म्हणल्या. बरं झालं तुम्ही आल्या. आणि नैवेद्य ठेवण्यासाठी मागच्या वर्षी गुरुचरित्राचं पारायण लावलं होतं आणि त्याचे नैवेद्य आम्ही ठेवायला गेलो होतो मंदिरामध्ये.
त्यावेळेसच.
तर तेव्हा आम्ही देवीला साडी नेसली होती. तर म्हणून मग तसा प्लॅन आमच्या डोक्यामध्ये आला, म्हणलं चला आपण काहीतरी वेगळा करायचा प्रयत्न करू, जेणेकरून हुबेहूब देवीची साक्षात मूर्ती कशी आपल्याला उभी करता येईल अशा हेतूने.
कारण तिथं स्टँड वगैरे काही नाही मंदिरामध्ये, डायरेक्ट मातीचा, डायरेक्ट काळूबाई मातीचा आहे ना मुखवटाच्या असा.
हा,
तर तेव्हा त्यांनी असं फोल्ड करून म्हणलं असं काहीतरी करून नेसवा तुम्ही, मला नाही येत नेसवता, म्हणलं तुम्हीच नेसू शकता. तर आम्ही जवळजवळ अर्धा पाऊण तास त्याला डोकं लावून छान अशी देवीला साडी घातली होती. मग आमच्या डोक्यात आलं की
पण एवढं होतं की त्यांचा चांदीचा मुखवटा होता आणि देवी पूर्ण असं साक्षात उभे उभ म्हणजे उभी राहिलेली होती देवी फक्त. मग आम्ही मिऱ्या वगैरे घालून त्याला दोरीने, बांधलं आणि पदर असा डोक्यावरती टाकून दिला आणि खूप सुंदर दिसायला लागलं.
हा,
तर आता मागच्या वेळेस जसं की मी तुळजापूर मातेचा मुखवटा देवीला लावला होता, बऱ्याच ताई म्हणल्या की ती महालक्ष्मी मातेचा मुखवटा नाहीये स्वाती, तो नको लावू. पण एक हवस असती एक प्रकारची, लावताना ना त्या बॉडीला तो सूट झाला म्हणून मी तो लावला होता मागच्या वेळेस. पण आज हा नव्हतं माहिती.
आणि माहिती पण नव्हतं आम्हाला, नव्हतं माहिती आम्हाला कुठला लावायचा काय नाही. कारण 2-4 मुखवट्याचं कलेक्शन आहे घरामध्ये, दरवेळेस बाजारात गेलं एखादा अट्रॅक्टिव्ह वाटला की घेऊन येत असतो.
आणि काय आहे की सगळ्यात महत्वाचं की देवी माता एकच आहे, पण फक्त देवी मातेचे रूप भरपूर येतं. त्याच्यामुळे आपण नाही का लक्ष्मी माता, परत सरस्वती माता, अन्नपूर्णा माता, म्हणजे सगळे वेगवेगळे रूप आहेत देवीचे, पण देवी मात्र एकच आहे. आहे का नाही? मला एका काकूंनी सांगितलं होतं की असं असतं की रूप फक्त वेगळे असते, आपली मनोभावाची मनातली आपली श्रद्धा आपण ज्या देवीवर ठेवतो ती देवी देवीवरती.
हा, पण ते ब्लॅक फेसवाला ना, ते काळं माहितच आहे ना काली माताचं.
नाही नाही, तुळजापूर मातेचा होता वाटतं, असं म्हणजे कमेंटमध्ये एका ताईंनी सांगितलं होतं.
मग
तर याला आहे ना आणखी कानातली वगैरे घालायची इच्छा होती बरं का, असं वाटत होतं आणखी किती सजवावं आणि किती नाही, बिंदी लावावी, कानातले घालावे, नथ घालावी, पण आहे ना हा आपण आणूच ताई, आपण आणूच.
अगं तो आहे ना एक सिरामिकचा मुखवटा भेटतो बघ, त्याला सगळं घालायला असतं. आपल्याला मिळालंच नाही, आम्हाला मिळालंच नाही, आम्ही फार शोधला त्याला. म्हणजे गौरींचा कसा मुखवटा असतो तसाच मुखवटा असतो मातीचा, पण तो मिळाला नाही. आपण आता पुढच्या वर्षी आधीच तयारीत राहून आणू. म्हणजे मी एका ताईंचाच बघितला होता, एका ताईंनी पूजा मांडली होती नगरमध्ये, तर त्यांच्या घरी होता तो. त्याला कानातले वगैरे घालायला सगळं होतं, नथ वगैरे घालायला. प्लास्टिकच्या याला पण असतं, पण एवढं काय असं प्लास्टिकचं हे नाही वाटत.
अट्रॅक्टिव्ह. मी त्या दिवशीच म्हणलं ना, मार्केटमध्ये गेलतो तेव्हा माझ्या मनात भरला आज भरणारा मुखवटा मला भेटलाच नाही. पण चला, देवीचं रूप कोणताही असो रूप एकदम सुंदरच दिसणार आहे. तर किती सुंदर दिसतंय बघा ना, मला तर असं वाटतंय बघतच राहावा ताई. का गं? आमची ताई पण इथं मांडी घालूनच बसली, आमच्या अक्का पण इथं बसल्यात, तर बघतच राहावं वाटतंय. तर एका साईडला इकडं आपलं
अजून काम पडलंय आमचं अजून भाजी बनवायची पडली, पण म्हणलं आधी पूजा होऊ द्या, काय कोणाला एवढ्या भुका नाहीत, नंतर करता येईल. मुलांनी नाश्ता केलेला आहे, खिचडी बनवून ठेवलेली आहे, नंतर पाहता येईल म्हटलं तर छान
तर बघा आज आमच्या घरामध्ये दोन्ही साईडला पूजाच पूजा झाल्यात मस्तपैकी. कारण इकडं काय झालं याच्यामुळं मांडता येत नव्हती, तर मग आम्ही आयडिया लावली ताईंनी मी इथं प्लायवूड उभा करून सपोर्टला म्हणलं महाराजांच्या फोटोला सपोर्ट राहणार नाही ना, मग म्हणून तशा पद्धतीने केले आणि त्याला ब्लाऊज पीस गुंडाळलाय. मग अशी काहीतरी काय म्हणतात ना, जुगाड लावाच लागतो बरं का काहीतरी. पण बघा किती एंट्री, घरातून एंट्री करता करताच लगेच समोर किती सुंदर दिसतंय. सगळं व्यवस्थित झालंय मस्त, हळदीचं लेपन झालं, सगळं घर एकदम प्रसन्न वातावरण झालंय सगळ्या घरामध्ये. आणि आता फक्त देवीची ओटी भरायची राहिली.
वटी भरायची.
मेन गोष्ट तर विसरली आणि मेन म्हणजे कथा वाचायची राहिली. तर चला आता पुढची कामं करून घेते आणि मग कथा वाचते मी, कारण मग एकदा वाचनाला, हा एकदा वाचनाला बसलं का मग वाचनच वाचन होणार आहे आता.
वटी भरून घ्या आधी आणि मग कथा वाचायला बस.
तर चला जेवण फराळाचं झालंय आणि आता आम्ही आज घेतले आहेत मुरमुरेचे लाडू बनवायला, जे की पोरांना भरपूर आवडते असे.
आणि गोड आज झालंच पाहिजे काहीतरी घरामध्ये.
हा तसं तर प्रसादासाठी आणखी काहीतरी बनवावंच लागेल देवीच्या प्रसादासाठी, पण तरी म्हणलं लाडू बनवूया. हे पहा मी व्हिडिओ मध्ये म्हणले मुरमुऱ्याचे लाडू बनवूया, तर रुद्र लगेच आला पहा, लगेच म्हणलं लाडू बनवते लाडू बनवते.
मला उद्या लगेच स्कूल मधला त्याला लय आवडते मुरमुऱ्याचे लाडू.
हा
आता कुणी मुरमुरे म्हणतात, कुणी चुरमुरे म्हणतात, आपल्या इकडे मुरमुरेच म्हणतात है ना, सॉरी सातार साईडला चुरमुरे म्हणतात.
हा आमच्या इकडं मुरमुरे, हा सगळ्यांची पद्धती भाषा पद्धती वेगवेगळी. आणि काय म्हणायचं, हे लाडू शाळेबाहेर भेटायचे पहा, 1 रुपयाला 2 रुपयाला एक लाडू भेटायचा का.
लग्नामध्ये रुखवताला किती करतात हे लाडू है ना.
हा रुखवताला लय करते.
आपल्या लग्नात तर एक एक हारे भरून मम्मीने त्यांनी रुखवत केला त्या लाडूचा.
हा रंगीत कुरडया लाडू, हा कलर टाकून फक्त.
हे लाडू पण रंगीत बनवते, कलर टाक नको बाळा उठती नको सोडू.
ए बाळा उतर खाली, झाल्यावर आवाज देऊ जा. हे पहा घरामध्ये असे मुरमुरेचे पॅकेट आणि भेळचे आपले फरसाणचं पॅकेट कायम असतं, कारण मुलं भेळ कधी पण मागतात, त्याच्यामुळे असं आम्ही ठेवत असतो किराणामध्येच. तर त्यातलेच एका पॅकेटाचे करावा म्हणलं.
आणि काय आहे की याचं काय प्रमाण वगैरे मी म्हणजे प्रमाणाने वगैरे नाही बनवत, असे साध्या सिंपल पद्धतीनेच बनवत असते. तर ती पुढे एक ट्रिक सांगते, त्याने छान असे कुरकुरीत लाडू होतात. तर 1 किलोचं पॅकेट आहे आणि अर्धा किलो म्हणजे 3 पावशेर गुळ असेल हा आता. तर याला मी काय करणार आहे, आता गुळामध्ये जेवढे मुरमुरे आपण सबतते म्हणजे त्याला कोटिंग झालं पाहिजे तेवढे टाकायचे. प्रमाण जर घेत बसले ना तर कधी कधी बिघडायची शक्यता म्हणजे माझी तर आहे स्पेशली, मला बाकीचं नाही माहिती. त्याच्यामुळे मी कधी हे लाडू बनवताना प्रमाण घेत नाही, असंच अंदाज पंचेच करते. म्हणजे एक त्याच्यामध्ये मुरमुरे टाकल्याच्या नंतरच आयडिया येते की इतका गुळ सफिशियंट आहे, इतका गुळाचा पाक सफिशियंट आहे या लाडूला. पुढे दाखवते मी आता. याच्यात पाणी वगैरे काहीही टाकलेलं नाही, बारीक गॅसवरती फक्त गूळ वितळायला टाकलेला आहे फोडून. आता याचं जोपर्यंत पाणी होत नाही तोपर्यंत त्याला हलवायचं. गुळ जळता कामा नये, नाही तर लाडू आहे ना जळकट लागण्याची शक्यता असते. एकदा माझ्याकडनं जळाला होता गुळ, तर वेगळीच अशी लाडूची टेस्ट अशी करपट लागत होती.
हा ना.
म्हणजे मी ठेवून दिलं बारीक गॅसवरती, काहीतरी कामाच्या नादी लागले ब्लाऊज शिवायच्या, तर तो सगळा लागला होता खाली. म्हणलं काय नाही थोडंसंच लागलंय, करावा त्यातच, पण सगळे लाडू फेकून द्यावा लागले अक्षरशः. त्याच्यामुळं गूळ त्याच्यात टाकून कुठं दुसरं काम करायला जायची हिंमत माझी आता होत नाही. त्याच्यामुळे बारीक गॅसवरती मी इथंच थांबत जोपर्यंत आता ह्याचं पाणी होत नाही, याचा पाक होत नाही तोपर्यंत.
फोडून घेतला होता ना गुळ.
कारण एकदा अद्दल घडल्याच्या नंतर परत आपण तीच ती करत नाही.
बरं.
आणि खूप सारे लाडू घेतले होते करायला मी 2 किलोची कोरोना टायमिंग मध्ये मुलांना. म्हणलं बाहेरचं देऊपर्यंत घरातलंच असं काहीतरी केलेलं चांगलं राहील. त्यात माझ्याकडनं तसा प्रकार झाला होता, मोठ्या पातेल्यामध्ये चांगलं गुळ वितळायला टाकला आणि दुसरा ब्लाऊज शिवायला गेले आणि इकडं कुटाणा होऊन बसला तोपर्यंत. आणि ते दिसताना मला असं वाटलं की खाली खालीच झाले, काही नाही इतकं, म्हणून मी तो ओतून घेतला पाक दुसऱ्या पातेल्यामध्ये आणि त्याचं केलं मी, पण ते जळकट लागलं, चांगलं लागलंच नाही ते. तर हे बघा गुळाचा मस्त असा पाक झालाय. गॅस मी बंद केलेला आहे. आता याच्यामध्ये मी सगळे मुरमुरे टाकून घेणार आहे. मुरमुरे अगोदर थोडेसे पाहून घेते, कारण याच्यामध्ये कधी कधी कचरा असतो,
चाळून घेतो, घ्यावा लागेल ना.
तर त्याच्यामध्ये ना आता बरेचसे मुरमुरे मी टाकून घेते, जेवढे कढईत बसतील तेवढे. त्या कढईमध्ये ना थोडासा प्रॉब्लेम होत होता हलवायला, म्हणून थोडंसं मोठं भांडं घेतलंय मी, कारण मुरमुरे जास्त क्वांटिटीमध्ये येतं. आता गुळ आहे ना भरपूर गरम असतो, त्याच्यामुळे मी हे नाही असं उलाटण्यानेच करून घेते, मिक्स करून घेते सगळे मुरमुरे याच्यात.
सगळे एकत्र करून.
तर इथं पहा सगळ्या मुरमुऱ्याला आहे ना व्यवस्थित गुळाच्या पाकाचं कोटिंग झालंय. आता हाताला थोडासा पाण्याचा हात लावून पाहिजे तशा आकाराचे लाडू इथं मी बांधून घेते, पण पाण्याचा हात लावल्याशिवाय लाडू बांधता येत नाहीत. प्रत्येक वेळेस असा थोडासा हात पाण्यामध्ये बुडून घ्यावा लागतो, थोडासा हलकासा, लई नाही.
चला आता पटकन बांधून घेऊ पटापटा. तर चला थोडेसे लाडू बांधून झालेत. आमच्याकडे पाहुणे आलेत गेटवरतीच आहे, परत बोलता यायचं नाही म्हणून म्हटलं चला आता ताई एवढे लाडू बांधून घेणार आहे. मस्तपैकी छान असे लाडू झालेत. मुलांनी 2-4 तर उचलून पण घेऊन पळून पण गेले बनवता बनवता.
हा, ते काय तर आता सगळे बनवतोय, तर नंतर ते आल्यावर बोलता यायचं नाही म्हणून म्हणलं तर चला मस्त असे लाडू आमचे तर आता एक 10 मिनिटात होतील.
त्यानंतर मग दिवाबत्ती झाली आणि संध्याकाळच्या पूजेची तयारी. तर प्रसादासाठी ना आज म्हटलं मस्त अशी रव्याची झटकीपट खीर बनवावी. तसं तर खीर प्रत्येकाच्या घरात वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनली जाते. आपल्या भारतामध्ये खीरीला म्हणजे असं एक स्वीट डिश आणि काहीतरी असं शुभ कार्यासाठी वगैरे किंवा घरामध्ये कुठलीही पूजा असली तर त्याच्यासाठी आपण स्पेशल खीर किंवा शिरा असं बनवतो. तर खिरीचे बनवायचे खूप वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत. तर त्यातली एक पद्धत म्हणजे ही झटकीपट अगदी पटकन होणारी आणि तितकीच टेस्टी लागणारी. तर 2 ते 3 चमचे मी रवा, बारीक रवा घेतला होता. तुपामध्ये छान असा भाजला. भाजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये दूध टाकलं. दूध, साखर, ड्रायफ्रूट्स, थोडासा खोबऱ्याचा किस, 1 चमचा तुपामध्ये मी भाजून घेतलं होतं सगळं. म्हणजे थोड्याशा तुपामध्येच रवा भाजून घेतला होता. आणि बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत स्वातीचं इथं गुरुचरित्राचं पारायणाचं वाचायचं काम चाललेलं आहे, अध्याय. बाकीची ही सुद्धा पूजा करून झालेली आहे, ही सुद्धा कथा वाचून झाली. सगळीकडे दोन्ही पूजेंपुढे खिरीचा नैवेद्य अर्पण केला. सकाळी खिचडी ठेवली होती आणि अशा प्रकारे आजची गुरुवारची पूजा आमची छान अशी मस्त संपन्न झाली. तर सगळ्या मैत्रिणींना जर पूजा आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून काय होईल की रोजचे आमचे डेली व्लॉग आपल्या ताईंना पाहायला मिळतील. तर चला ताईंनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते.